माझं नाव पाब्लो एकनाथ एस्कोबार गायतोंडे. माझ्याकडे लई पैसा आहे, कुजून कुजून चढला माझा पैसा. आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या पाचशे हजारच्या नोटाची कशी विल्हेवाट लावायची. गुस्तावो, आटपलं का?
पाब्लो भाऊ, पाणी संपलं, आता मी काय करू?
अरे फ्लश टँक मध्ये आपलं नोटाचं बंडल आहे, वापर, पुसून टाक, चाल लवकर, काम आहेत आपल्याला. गुस्तावो, आपल्याला निघायला पाहिजे.
हो. चला या, चला.
निघायचं, चला काढा गाडी.
हो भाऊ.
एक शेक शेक. बोला साहेब.
हा, दस रुपयाचं शिंगचणा.
ठीक आहे
ए माझं स्पेशल
साहेब, तुमच्यासाठी.
सिगरेट दहा रुपयाची, चिलम. काय रे,
पाब्लो भाऊ, खूप थंडी वाजते.
शेकोटी करूयात. काय प्रॉब्लेम आहे?
बघा ना पाब्लो भाऊ, कसं डाग पडलं.
एवढंच आहे ना, हाच प्रॉब्लेम आहे ना. वॉलपेपर बनवून टाकायचा, दर आठवड्याला बदलायचं.